पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसलेंचा, छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसलेंचा, भारतीय जनता पार्टीचा.
छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज आणि कैलासवासी अशोक शामराव मोरे तात्या यांच्या प्रतिमाचं पूजन आणि पुष्पमाला अर्पण करावी अशी मी आपणावर येण्याचं आमंत्रण देतो. जोरदार टाळ्यात या ठिकाणी महाराज साहेबांचं स्वागत करायचं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांनी खूप स्थानापन्न व्हायचं आहे. Please please please. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज आणि कैलासवासी अशोक शामराव मोरे तात्या यांचा पुण्य प्रमुख मार्गदर्शक, महाराष्ट्र शासनाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री.
माझी विनंती आहे सगळ्यांना, तिथं बाहेर उभं राहण्यापेक्षा तिथं पाठीमागे खुर्च्या रिकाम्या आहेत.
आजच्या प्रचार सभेचे प्रमुख मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबा महाराज व्यासपीठावर टाळ्या वाजवा. यानंतर अजिंक्यतारा सहकारी सूतगिरणीचे चेअरमन, खरेदी विक्री संघ सातारा चे गावामधल्या लोकांना.
आपले उमेदवार परिचित असले पाहिजेत. मी उमेदवारांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं ना, आपली फक्त जकातवाडी या पंचायत समिती शेंद्रे गणातून.
नमस्कार, मी सौ कोमल अजित दळवी. मी जिल्हा परिषद शेंद्रे गणातून अधिकृत उमेदवार म्हणून माझी निवड झालेली आहे. मी आपल्या महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र महाराज आणि आपल्या सातारा बाजार समितीचे सभापती विक्रम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवित आहे. तरी ह्या सर्वांनी मला पाठिंबा द्यावा आणि आपलं पक्षाचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळ चिन्हावर बटन दाबून मला विजयी करावं हे.
होते आपल्या पंचायत समितीच्या उमेदवार. यानंतर सौ प्रमिला गणेश सुतार निनाम या देखील पंचायत समिती निनाम गणाच्या उमेदवार आहेत, त्यांनी आपला परिचय.
नमस्कार, मी प्रमिला गणेश सुतार निनाम गणातून बोलत आहे. माझं चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हावरती बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा.
नमस्कार, मी कैलासवासी अशोक शामराव मोरे तात्या यांची सून पूजा अमित मोरे, गाव शेंद्रे आणि मी शेंद्रे जिल्हा परिषद गटातून भाजप अधिकृत उमेदवार म्हणून भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. तर मी सर्वांना एक विनंती करते की सर्वांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला भरपूर मतांनी मला निवडून द्या, एवढी माझी विनंती आहे. आणि मी जर तुम्ही मला ही संधी दिली तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेन. आणि महिलांसाठी मी खास पहिल्यांदा महिलांना प्रथम प्राधान्य देईन. आणि माझं शिक्षण BSc agri झाल्यामुळे मला शेतकऱ्याची जी तळमळ आहे ती पूर्णपणे माहिती आहे. आणि ज्या शेतीविषयक ज्या योजना असतील त्या मी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. आणि ज्या भाजप पक्ष पण आता आपल्याला भरपूर योजना महिलांसाठी घेऊन आलेला आहे, ते बेटी बचाव बेटी पढाव योजना, उज्ज्वला योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री मातृवंदना, अशा विविध प्रकारच्या योजना भाजप पक्षाने महिलांसाठी आणलेल्या आहेत. तर मी त्या योजना अजून त्यात महिलांना मी ह्या योजना अजून प्रोत्साहन करून त्यात भर घालून सांगू शकते. आणि ज्या आपल्या शेतकरी आहेत त्यांना शेतीपूरक व्यवसायाची माहिती देऊन मी त्या प्रोत्साहन करू शकते. एवढे बोलून मी माझ्या चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेत, त्यामुळं त्यांना त्यांचे विचार मांडण्यापासून थोडं थांबवायला लागलं. दुसऱ्या सभा होत्या त्यामुळे मला इथं पोचायला उशीर झाला, त्याबद्दल मनापासून सर्व उपस्थितांची क्षमा मागतो. आज सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपण इथं एकत्र आलोय आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आपल्या उमेदवार जिल्हा परिषदच्या सौ पूजा अमित मोरे, पंचायत समिती शेंद्रे गणाचे उमेदवार सौ कोमल अजित दळवी आणि पंचायत समिती निनाम गणाचे आपल्या उमेदवार सौ प्रमिला गणेश सुतार या तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं आपण सर्वांनी निवडून द्यावं ही विनंती करायला आपल्यापर्यंत मी या ठिकाणी आलोय. स्टेजवर सर्व मान्यवर, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ जाईल आणि वेळ तसा फार कमी आहे आपल्याकडं, पण स्टेजवरचे सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं नामोल्लेख या ठिकाणी सर्वांना इथं न करता त्यांनाही करतो. आणि आपण सर्व समोर बसलेली सर्व खरं म्हणजे समोर बसलेली ही लोकशाहीत देव माणसं असतात. माझा एक आपला सगळ्यांचा सहकारी आहे, तो एकदा बोलता बोलता म्हटला होता स्टेजवर बसलेली सगळी माणसं आणि समोर बसलेली सगळी देव माणसं, कारण देव कोपले की वरच्यांचं काय होईल सांगता येत नाही, त्यामुळं समोरचे देव खुश राहिले पाहिजेत. आता एकीकडे देव आहेत आणि एकीकडे सगळ्या देवी आहेत, त्यामुळे देवी तर जास्त खुश राहायला पाहिजे आणि देवी कोपली तर अजून अवघड असतं. एक वेळ देवाला जरा काहीतरी नैवेद्य बिवेद्य देऊन देव जरा ऐकतो, पण देवी कोपली तर रुद्र अवतार असतो, देवीचा अवतार वेगळा असतो. त्यामुळे सगळ्या माझ्या भगिनी मातांनो आणि वडीलधारी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आज कैलासवासी साहेबराव भाऊ पोतेकर, कैलासवासी अशोक तात्या मोरे यांचा उल्लेख नक्कीच या ठिकाणी शेंद्र्यामध्ये आल्यानंतर करणं गरजेचं आहे. आज भाऊसाहेब महाराजांबरोबर या दोघांनी अनेक वर्ष काम केलं आणि या गावामध्ये खऱ्या अर्थानं पार्टी बांधण्याचं काम हे भाऊंच्या माध्यमातून आणि अशोकराव मोरे तात्यांच्या माध्यमातून झालं. अचानक मोरे तात्या आपल्यातनं गेले आणि अमर असेल त्याच्या कुटुंबावर एक अचानकच सगळ्या परिस्थिती ओढावली. पण आज मला वाटतंय खऱ्या अर्थानं या कुटुंबाला सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं जे त्यांचं वलय आहे त्याचा आज कुठेतरी न्याय देण्याचं काम आपण सगळ्यांनी गावानं केलं असं म्हणावं लागेल. पहिलं तर आज आपल्या उमेदवारांची निवड करताना आज संपूर्ण म्हणजे फौजी वगैरे सगळे इथं आहेत, सगळे सगळे मिळून आज एकत्र आले होते की आमचं गाव एक झालंय आणि गावाची एकत्र मागणी आहे की आमच्या गावाला उमेदवारी मिळावी. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना एक मनापासून जे होतं की आज शेंद्रेसारखं गाव अनेक वर्ष इथं संघर्ष, अनेक वर्ष गटातटाचं थोडं राजकारण चालू होत होतं पूर्वीपासून, ते काय आत्ता होतंय असं नाही, पण असं असताना पण गावानं एक दिला निर्णय घेतला किंवा आमच्या गावाला यावाला जिल्हा परिषदची उमेदवारी मिळावी आणि त्या पद्धतीनं आज भाजपनं ती उमेदवारी दिली आहे. अनेक गावं आपली शेजारची वर्षेची हे होती, कारण वर्षामध्ये कधीच पंचायत समिती जिल्हा परिषदची उमेदवारी गेलेली नाही. मागच्या वेळेला आपल्या वेचऱ्यामध्ये उमेदवारी गेल्या होत्या. आपल्या ताई इथं उपस्थित आहेत. आपले शिवाजीराव कैलासवासी शिवाजीराव चव्हाण सर जिल्हा परिषद सदस्य तिकडनं झाले भाटमरळीतनं. तो थोडं वळसे असेल, या सगळ्या गावांची अपेक्षा होती किंवा आम्हाला संधी मिळावी, पण आम्हाला देता आली नाही, हे मला पण मान्य आहे. पण नक्की आपण सर्वांनी जो निर्णय घेतला थांबायचा, माझ्यावर विश्वास ठेवला, मी घेतलेल्या निर्णयाला आपण सगळ्यांनी साथ दिली, तर याचं कधी ना कधी, आज ना उद्या आपल्या घेतलेल्या निर्णयाची किंवा आपण केलेल्या त्यागाची म्हणजे योग्य पद्धतीनं त्याचं मूल्यमापन करून आपल्याला संधी देण्याचं काम मी नक्की करीन. हा शब्द माझ्या सर्व जे थांबलेल्या भगिनी आहेत, जे माझे थांबलेले सर्व बंधू आहेत यांना मी देऊ इच्छितो. जास्त वेळ घेणार नाही, कारण वेळ आचारसंहितेची आहे, त्यामुळं आपल्याला थोडं थांबायला लागणार आहे. आणि फौजींना मगाशी अमरनं सगळ्यांनी सांगितले की तुमचे जे राहिलेले विचार आहेत फौजी, ते आता विजयाच्या सभेत गुलाल अंगावर घेऊनच आता व्यक्त करायचे, तोपर्यंत आपण विचार व्यक्त करायचे नाही. पण आज आपण भाजपच्या माध्यमातून लढवतोय, आपण आपलं चिन्ह कमळ आहे, तिन्ही उमेदवारांचं चिन्ह कमळ आहे आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण या तिन्ही उमेदवारांना विजयी करावं ही माझी आपल्याला विनंती आहे. आता समोरच्यांबद्दल, विरोधकांबद्दल काय फार बोलण्यासारखं नाही, कारण जुनेच सगळी म्हणजे काय म्हणायची जे उभे राहिले ते पूर्वी पण आपले काही लोक आपल्या इथं सदस्य होते, काही लोकांना आपण निवडून दिलं होतं. पण निवडून दिल्यानंतर हे त्यांची 5 वर्षांची जी काही हे आहे ती संपल्यानंतर ही लोक आपल्यापर्यंत किती वेळा आली, आपल्या गावाच्या कुठल्या प्रश्नामध्ये यांनी योगदान दिलं, कुठला प्रश्न गावाचा भागाचा सोडवण्यामध्ये यांनी वेळ दिला, याचा विचार तुम्ही सगळ्यांनी करा. आज दुसऱ्या पक्षाचं लेबल घेऊन फक्त उभे राहिलेत एवढाच विषय. म्हणजे इकडं भाजपनं तिकीट दिलं नाही की तिकडं शिवसेनेतनं जाऊन काही लोक उभे राहिलेत. अशा लोकांना आणि अशा संधी साधूंना आता परत एकदा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली हे मला आपल्याला स्पष्टपणे सांगायचं आहे. तुम्ही या भागाच्या, या तालुक्याच्या, या मतदारसंघाच्या कुठल्याही प्रश्नामध्ये तुमचं सदस्यपद संपल्यानंतर योगदान दिलेलं नाही आणि आज परत तुम्ही निवडणुकीला आम्हाला निवडून द्या म्हणून सांगायला येत आहे. आज या गावाचा विकास, या गावातली छोटी मोठी सगळी कामं, पाणी पुरवठा योजना असेल, आता अंतर्गत आपण कॉन्क्रिटिंगचं काम शेंद्रातलं पूर्णत्वाला नेणार आहे, चांगल्या पद्धतीने इथले कॉन्क्रीटचे रस्ते आपण करणार आहे. आपले सगळे प्रमुख रस्ते बघा आपल्या या मतदारसंघातले, एकूण एक प्रमुख रस्ता जो आपला गावांना जोडणारा सगळा आहे, ते सगळे रस्ते आपण पूर्ण केलेत. आज कुठलाही रस्ता आपला अर्धवट राहिलेला नाही. आज जिथं पूल नव्हते तिथं पूल झालेत, आज जिथं पाण्याच्या योजना नव्हत्या तिथं पाण्याच्या योजना झाल्यात. आज ज्या कारखान्यावर बऱ्यापैकी या शेंद्रे गावाचं सगळं अर्थचक्र अवलंबून असतं. फौजींनी उल्लेख केला की महाराज वारले, कारखाना अडचणीत होता, कारखान्यामध्ये बऱ्याचशा अडचणी, बऱ्याचशा गोष्टींना आपल्याला तोंड द्यायला लागलं. पण 100% आपल्याला सांगू शकतो की जे काही त्यावेळेला त्याग आणि जे काही अडचणी हाल अपेष्टा कारखान्याच्या कामगारांनी त्यावेळेला कारखान्यामध्ये सोसल्या, त्यांची परतफेड करण्याचं काम नक्की त्याच्यानंतर अजिंक्यतारा कारखान्यानं केलं. सलग मी सांगतोय, सलग 4 ते 5 वर्ष 17-17, 18-18% बोनस देणारा अजिंक्यतारा कारखाना हा महाराष्ट्रातला एकमेव कारखाना आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. कुणीही रोखीमध्ये एवढा बोनस महाराष्ट्रामध्ये दिला नाही. कोविडच्या काळात सुद्धा, कोविडच्या दोन्ही वर्षात सुद्धा अजिंक्यतारा कारखान्यानं 17-17% बोनस हा आपल्या कामगारांना दिला. का तर हा कारखाना या कामगारांनी ऊर्जित अवस्थेमध्ये ठेवला, या कामगारांनी या कारखान्याला ताकद दिली, कुठेही संप, काम बंद असल्या भानगडी केल्या नाहीत आणि म्हणून कुठेतरी ती उतराई झाली पाहिजे. त्याच्या उपकारातनं आपण कुठेतरी संस्था त्यातनं कुठेतरी काहीतरी मोबदला देऊन म्हणा किंवा काहीतरी उतराई करून त्याच्यातनं आपण बाहेर झालं पाहिजे, ही भूमिका याच्या मागची होती. आणि म्हणून आज अशा पद्धतीनं आपण आपली वाटचाल करतोय. आणि माझी आपल्याला विनंती आहे की आज या कुटुंबाला, अशोक तात्यांच्या कुटुंबाला आपण ही काम करण्याची संधी दिली आहे, तर सगळ्यांनी ताकदीनं राहिलं पाहिजे. निवडणुका आहेत, विरोधक येणार, काही ना काही सांगण्याचा प्रयत्न करणार, पण शेवटी त्या विरोधकांचं योगदान काय आपल्यासाठी ह्याचा विचार करा. आपल्या गावासाठी, आपल्या भागासाठी यांनी केलंय काय, मी मगाशी जसं म्हटलं तर केलंय काय याचा विचार करा. यांना संधी दिल्यानंतर हे आपल्या त्यांची 5 वर्ष संपल्यानंतर हे परत आपल्याबरोबर होते का, का नुसते निवडणुकीला, का निवडणूक टू निवडणूकच हे आपल्याकडे आले? तर ही वस्तुस्थितीचा विचार करून आपण मतदान केलं पाहिजे. आज भाजपनं पक्ष म्हणून जर म्हटला तर भाजपनं अनेक योजना आपल्याला दिल्या. आज शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान योजना दिली आहे मोदीजींनी. आज लाडकी बहीण योजना देवेंद्र फडणवीसांनी आज सुद्धा ती योजना तशीच्या तशी चालू आहे. आज शेतीची लाईट बिल देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला माफ करून दिली, आज ती त्याच पद्धतीनं माफी ही आपल्याला लागू आहे. आज घरकुलं एवढी मोठ्या प्रमाणावर पंतप्रधानांच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारनं घरकुलाची योजना काढली. जिथं जागा नव्हती तिथं शासकीय जागा देण्याच्या तरतुदी त्याच्यात केल्या. अशा अनेक योजना केल्या. आणि या योजना करत असताना तुम्हाला कुणाकडे जायला लागत नाही, एक रुपयाचा भ्रष्टाचार या योजनांमध्ये होत नाही. तुम्ही पात्र असला, तुम्ही त्याला जर लाभार्थी असला, तुम्ही अकाउंट काढा, तुमचा फॉर्म भरून द्या, कागदपत्र द्या, थेट तुमच्या अकाउंटला पैसे हे शासनाच्या माध्यमातून जमा होतात. हे भाजपनं करून दाखवलं हे आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की आज आता आपल्याला सुद्धा पक्षाला ताकद देण्याची वेळ आली आहे. आज सातारा जिल्हा परिषद भारतीय जनता पार्टीच्या विचाराची आपण करायची हे आपण लक्षात ठेवा आणि ती होणार आहे. कारण आज जिल्ह्याचं एकंदर वातावरण जर बघितलं राजकीय तर तुम्ही बघा, मागच्या वेळेला काही दिवसापूर्वी ज्याचा उल्लेख आता फौजींनी केला की निवडणुका चालल्याची वस्तुस्थिती आहे. सातारा जिल्ह्यातल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, मी प्रभारी होतो. आज सातारा जिल्ह्यातील 10 पैकी 7 नगरपालिका भाजपच्या आहेत. 7 नगरपालिकेमध्ये थेट नगराध्यक्ष भाजपचे निवडून आले, ते पण भाजपच्या चिन्हावर, भाजपच्या कमळावर. त्यामुळे आज जिल्ह्याचं वातावरण काय, आज राज्याचं वातावरण काय, आज महानगरपालिकांमध्ये बघा, मुंबई महानगरपालिका भाजपने घेतली, पुणा, पिंपरी चिंचवड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी अशा सगळ्या महानगर, नवी मुंबई, सगळ्या महानगरपालिकेमध्ये आज भाजपची सत्ता आली आहे. त्यामुळे प्रवाह कुठं चाललाय ह्याचा कुठेतरी अंदाज आपण घेतला पाहिजे आणि प्रवाहाबरोबर राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. कोण येतंय, काय सांगतंय, काय बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतंय, काही लक्ष द्यायची गरज नाही. कामं करणारे आपणच आहोत, आपणच एकत्र मिळून आपला रस्ता करणार आहे, आपणच एकत्र मिळून आपलं मंदिर बांधणार आहे, आपणच पाण्याची योजना करणार आहे आणि आपणच शाळेच्या खोल्या बांधणार आहे. दुसरं कुणी इथं काही करायला आलेलं नाही, दुसरं कुणी काही करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं शेवटी आपल्याला आपल्या तालुक्याचा, आपल्या मतदारसंघाचा, आपल्या जिल्हा परिषद गटाचा आणि आपल्या गावाचा विकास करायचा आहे. आणि जर विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला साथ देणं हे आपलं सगळ्यांचं प्रथम कर्तव्य आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आणि म्हणून माझी विनंती आहे की येणाऱ्या 5 तारखेला त्या तिन्ही आपल्या उमेदवार, आपल्या जिल्हा परिषदच्या सौ पूजा मोरे, पंचायत समिती शेंद्रे गणाच्या सौ कोमल दळवी आणि पंचायत समिती निनाम गणाच्या सौ प्रमिला गणेश सुतार या तिन्ही आपल्या भगिनींचं चिन्ह हे कमळ आहे. कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण या तिन्ही भगिनींना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं. शेंद्रे ग्रामस्थांकडून किंवा शेंद्रे गावातल्या मतदारांकडून माझी हीच विनंती आहे की आज अनेक वर्षानंतर जिल्हा परिषदची जागा आपल्याला मिळालेली आहे, तेव्हा आता आलेली संधी घालवू नका, कमी पडू नका. रात्र वैऱ्याची आहे, चुकीच्या पद्धतीनं गाफील राहून फौजींनी सांगितलं, 100% मला त्यांचं मान्य आहे, गाफील राहू नका. रात्र वैऱ्याची आहे, जागा राहण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि जेवढं जास्तीत जास्त मतदान आपल्या उमेदवारांना आपल्याला मिळवून देता येईल त्याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. एवढंच सांगतो. आणि मला पण फौजींना जसं बरंच बोलायचं होतं तसं मला पण बरंच बोलायचं होतं, पण आता मला पण वेळेचं बंधन आहे, एवढंच सांगतो. आणि आम्ही दोघंही, माझं पण उरलेलं भाषण आणि फौजींचं पण, आता विजयी सभेला दोघं पण आम्ही येऊन करू, त्यावेळेला फक्त तुम्ही पळून जाऊ नका, एवढंच माझी विनंती आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या शेंद्रे ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदच्या निवडणुकीनिमित्त परवा महाराज मुंबईमध्ये आपला मुंबईमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचा एक मेळावा झाला. तो पण मेळावा आपला दिलीप यादव आणि आपले अशोक फौजींनी अतिशय उत्तमरित्या पार पाडला. त्याबद्दल त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच आजच्या या मेळाव्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, आमचे मार्गदर्शक माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, तसेच मार्केट कमिटीचे सभापती आमचे मित्र ॲडव्होकेट विक्रम पवार, तसेच पंचायत समितीचे माजी उपसभापती अरविंद अप्पा, उत्तम भाऊ, तसेच जकातवाडीचे आमचे मित्र चंद्रकांत सनस, डॉक्टर सचिन भोसले, आमचे मधु आप्पा. आजच्या ह्या कार्यक्रमामुळं महाराज साहेब आपले सगळेच जुने नवे सगळेच आमचे सगळेच लोक एकत्र आली आणि एक एका मोठ्या मताधिक्यानं आज आमच्या गावाच्या वतीने मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या तिन्ही उमेदवारांना आमच्या शेंद्रे ग्रामस्थांच्या वतीने एक विक्रमी मताधिक्य आम्ही देऊ, एवढा शब्द मी आज शेंद्रे ग्रामस्थांच्या वतीने देतो आणि आजचा आपला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.